ज्ञानेश्वर म्हात्रे.
धन्यवाद सभापती महोदय. शिक्षकांना अशैक्षणिक कामं देऊ नयेत या संदर्भातलं औचित्य असून शिक्षक ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत असणे, राष्ट्रहित जपण्यासाठी सातत्याने दिवसरात्र मेहनत करत असणे, शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कार्य करत असल्याने आपल्या कार्यामुळे समाजामध्ये चांगल्या प्रकारचा आदर्श निर्माण करत असणे, शैक्षणिक बौद्धिक काम करत असताना शिक्षकांना शासनाकडून अशैक्षणिक कामे करावे लागतात. BOLसारखे काम करत असताना सतत शालाबाह्य काम करत असल्याने त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या दैनंदिन शिक्षणावर होत असणे, शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नयेत म्हणून शासनाने आदेश पारित केला आहे, मात्र त्याची अंमलबजावणी न होता शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिले जात असल्याने तसेच शासनाकडून वेगवेगळ्या निघत असले शासन निर्णयाप्रमाणे शिष्यवृत्ती परीक्षा, शालेय उपक्रम, शालेय कार्यक्रम, UDISE, अपार अशी ऑनलाईन माहिती भरणे, विविध प्रकारच्या परीक्षा इत्यादीमध्ये कामे करावे लागतात. अशा प्रकारे ऑलरेडी शिक्षकांचे काम बाजूला राहणे, शैक्षणिक गुणवत्ता साधता न येणे, तसेच शिक्षक हे राष्ट्रहित कर्तव्य म्हणून निवडणुकी जबाबदारी सांभाळतात, तसेच जनगणनेचे कार्यसुद्धा करत आहेत. हे कार्य करताना शिक्षकांना कोणतीही अडचण येत नाही, परंतु अन्य अशैक्षणिक कामं विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होत असतो. अशा सर्व बाबी लक्षात घेऊन शिक्षकांना अशैक्षणिक कामं न देता ही यंत्रणा स्वतंत्र यंत्रणेकडे द्यावी अशी या ठिकाणी मी औचित्याच्या मुद्द्यातून आपल्याकडे ही सभापती मागणी करत आहे.